राज्यभरात श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत असतानाच महाडमध्ये देखील रात्रीपासूनच श्रीकृष्ण जन्माष्टमी मोठ्या उत्साहात साजरी झाली आणि सकाळी शहरातील प्रत्येक आळी तसेच काही गृहसंकुलात देखील दहीहंडी उत्सव साजरा करण्यास सुरुवात झाली. यानंतर गोविंदांना प्रामुख्याने आकर्षण होते ते सार्वजनिक दहीहंडी उत्सवाचे. यामध्ये आमदार भरतशेठ गोगावले मित्र मंडळाच्या दहीहंडी उत्सवात बक्षिसांची लयलूट असल्याने गोविंदा पथक मोठ्या संख्येने या ठिकाणी जमा झाले होते. त्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना, छत्रपती शिवाजी महाराज चौक मित्रमंडळ या ठिकाणी देखील गोविंदा पथकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली होती. यंदाच्या वर्षी महिला गोविंदा पथकांचा सुद्धा मोठ्या प्रमाणावर सहभाग दिसून आला. काही महिला पथकांनी तर लीलया पाच थर सुद्धा लावले. महाड, पोलादपूर, माणगाव, खेड, मंडणगड, रोहा, कोलाड, लोणेरे इत्यादी ठिकाणाहून पन्नासहून अधिक महिला व पुरुष गोविंदा पथकांनी हजेरी लावून महाडच्या दहीहंडी उत्सवात मोठ्या प्रमाणात बक्षिसांची लयलूट केली.
सर्व गोविंदा पथकांच्या महिला आणि पुरुष यांचं स्वागत करतो. आता दोन तासामध्ये जवळजवळ चाळीस पुरुष आणि आठ महिला पथकं आलेले आहेत आणि अजून संध्याकाळी सात वाजेपर्यंत किती येतील ते सांगू शकत नाही आहे, परंतु मला असं वाटतंय की कमीत कमी शंभर पथकं येतील असं मला वाटतंय. त्यासाठी सगळ्यांना शुभेच्छा. माझ्या मंडळाच्या सर्व सहकारी सहकारी मित्रमंडळी, आमचे महायुतीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी आणि आलेले सर्व गोविंदी गोविंद पथक आणि सर्व जे काय पाहायला आलेले सर्व रसिक प्रेक्षक भांडे मंडळी यांना माझा जय महाराष्ट्र.
आपल्या या महाराष्ट्र नवनिर्माण सेना मंडळाच्या ठिकाणी दोन पत्रकार आर्ट टुडे आणि फर्स्ट न्यूज मराठी सिद्धेश कारेकर आणि सिद्धांत कारेकर आणि दिनेशजी पिसाट हे आमचे सहकारी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मी सन्माननीय चेतनदादा उतेकर यांना विनंती करतो की त्यांचा यथोचित सन्मान करायचा आहे. प्रयत्न चालू आहे, प्रयत्न चालू आहे, प्रयत्न चालू आहे. खूप वेळ जात गेल्यामुळे
धक्का नको देऊ मित्रा.
फर्स्ट न्यूज मराठी या यूट्यूब वृत्तवाहिनीचे संपादक सिद्धांतजी कारेकर यांचा इथे सन्मान होत आहे. काळकादेवी मित्रमंडळ गोविंदा पथक गांधारपाले यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.